काँग्रेस राजकारणातला सगळ्यात जुना पक्ष. देशभरात काँग्रेस पक्ष वर्चस्व वाढवण्याचा प्रयत्न करत असताना राज्यात मात्र याच पक्षाला गळती लागल्याचं दिसून येत आहे आणि याचं कारणही तसंच आहे. एक एक करत बरेच नेते काँग्रेसची साथ सोडून भाजपकडे जाताना दिसत आहेत. मात्र आज आपण याबद्दल बोलतोय कारण पुन्हा एकदा काँग्रेसला मोठा झटका मिळालाय. हे सगळं आपण जाणून घेणारच आहोत, मात्र त्याआधी आतापर्यंत कोणी कोणी काँग्रेसचा हात सोडला आणि भाजपचं कमळ हाती घेतलं ते पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Congress देशातील सर्वात जुना राजकीय पक्ष. 1885 साली स्थापन झालेल्या या पक्षाला आज जवळपास 140 वर्षांचा इतिहास लाभलाय. स्वातंत्र्य लढ्यात नेतृत्व, स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्याच निवडणुकीत सत्तेवर आरूढ होणं आणि त्यानंतर तब्बल 54 वर्ष देशाचं नेतृत्व हा काँग्रेसचा सुवर्णकाळ राहिलाय. पण गेल्या काही वर्षात हे चित्र बदललेलं दिसतंय. राष्ट्रवाद, प्रादेशिक पक्षांचा उदय, भाजपचा झपाट्याने झालेला विस्तार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसच्या घरातूनच होणारे पक्षांतर. एकेकाळी पक्षाचे आधारस्तंभ असलेले नेते आज भाजपच्या पहिल्याच रांगेत आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि याच यादीतील पहिलं नाव म्हणजे अशोक चव्हाण. 4 दशकं राज्य आणि देश पातळीवर काँग्रेस पक्षाचं निष्ठेने काम करणारे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण. एकेकाळी मराठवाड्यात काँग्रेसचा चेहरा मानले जाणारे अशोकराव यांना एकदा नव्हे तर दोनदा काँग्रेसनं मुख्यमंत्री केलं. अशोक चव्हाण यांचं आदर्श घोटाळ्यात नाव आल्यामुळे त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. त्यानंतर त्यांना राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणूनही काँग्रेसने संधी दिली होती. सार्वजनिक बांधकाम विभाग हे मलईदार समजलं जाणारं खातं त्यांच्याकडे सोपवण्यात आलं. काँग्रेसच्या उमेदवारीवर ते लोकसभेतही पोहोचले होते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाली होती. इतक्या वेळा संधी मिळूनही अशोक चव्हाण यांनी मात्र फेब्रुवारी 2024 मध्ये काँग्रेसला रामराम ठोकला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडल्यानंतर मराठवाड्याचा चेहरा कोण असा प्रश्न उपस्थित झाला. मराठवाडा हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. मराठवाड्यात सहकार चळवळ, ग्रामीण संघटन आणि मराठा समाजाचा पाठिंबा यामुळे काँग्रेसला एकेकाळी एक हाती सत्ता होती. शंकरराव चव्हाण, विलासराव देशमुख, बाळासाहेब थोरात यांसारख्या दिग्गजांनी मराठवाड्यात काँग्रेसचा झेंडा फडकवला. पण राष्ट्रवादीचा उदय, भाजप शिवसेनेचा विस्तार आणि स्थानिक पातळीवरील गळतीमुळे काँग्रेसची पकड ढिली झाली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मराठवाड्यात काँग्रेसला मर्यादित यश मिळालं, पण आज नेतृत्वाचा अभाव स्पष्ट जाणवतो. अशा परिस्थितीत आज काँग्रेसकडे मराठवाड्यात नवा चेहरा म्हणून पाहिलं जातं ते विलासराव देशमुख यांचे सुपुत्र धीरज देशमुख यांच्याकडे. लातूर जिल्ह्यातून त्यांची ओळख ठळक आहे. मात्र गेल्या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि त्यामुळे त्यांची ताकद मर्यादित झाली. एकीकडे मराठवाड्याची अशी परिस्थिती असताना दुसरीकडे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात एक वेगळं स्थान असलेला जिल्हा सांगली जिल्हा. सांगलीतील सहकार, साखर कारखाने, शैक्षणिक संस्था, कृषी विकास या सगळ्याचा काँग्रेसची घट्ट नातं.
Sangli जिल्ह्यातील सहकारी संस्थांच्या उभारणीपासून ते साखर कारखान्यांच्या स्थापनेपर्यंत बहुतेक प्रत्येक मोठ्या चळवळीच्या पाठीशी काँग्रेसचे नेते उभे होते. स्वातंत्र्यानंतर जिल्ह्यात काँग्रेसची पकड एवढी मजबूत होती की इथल्या निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या उमेदवारांना जवळजवळ बिनविरोध विजय मिळायचा. वसंतदादा पाटील हे Sangli जिल्ह्याचं आणि काँग्रेसचं अविभाज्य नाव. Maharashtra चे मुख्यमंत्री, सहकार महामंडळाचे शिल्पकार आणि ग्रामीण विकासाचे प्रवर्तक त्यांच्या नेतृत्वाखाली सांगलीत काँग्रेस फुलली, फळली आणि जिल्ह्याचा विकास वेगाने झाला. वसंतदादांच्या कार्यामुळे काँग्रेसचा झेंडा इथे दशकानुदशके अढळ राहिला. जिल्ह्यातील मिरज, Sangli, जत, कवठे महांकाळ, आटपाडी यांसारखे मतदारसंघामध्ये काँग्रेसचा प्रभाव एवढा होता की इतर पक्षांना इथे प्रवेश करणं कठीण व्हायचं. पण गेल्या 2 दशकात राजकीय समीकरणं बदलली आहेत. साखर कारखान्यांची आर्थिक अडचण, सहकार चळवळीतील गटबाजी आणि स्थानिक नेत्यांचं इतर पक्षांकडे वळण यामुळे काँग्रेसची पकड सैल होऊ लागली. 2014 नंतर भाजप आणि राष्ट्रवादीने इथे हळूहळू पाय रोवले आणि आता जुलै 2025 मध्ये सांगलीत काँग्रेसला सलग मोठे धक्के बसलेत. वसंतदादा पाटील यांची नातसून जयश्री पाटील यांनी काँग्रेसचे 3 माजी महापौर, 2 माजी उपमहापौर आणि 8 माजी नगरसेवकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. तर Sangli शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा बँकेचे संचालक Prithviraj Patil यांनी अनेक समर्थकांसह बुधवारी भाजपमध्ये प्रवेश केलाय. पृथ्वीराज हे राज्यसभेचे खासदार राहिलेल्या गुलाबराव पाटील यांचे सुपुत्र. काँग्रेसची निष्ठावान असलेलं घराणं अशी त्यांची ओळख होती. पश्चिम Maharashtra च्या राजकारणात पाटील कुटुंबियांचा दबदबा होता. दरम्यान त्यांनी पक्ष सोडताना काँग्रेस नेत्यांनी त्यांना थांबवण्यासाठी जोराचे प्रयत्न केले, पण त्यांना अपयश आलं. तर दुसरीकडे यांचा प्रवेश हा भाजपसाठी आनंदाचा क्षण आहे. सांगलीच्या विकासासाठी भाजपमध्ये प्रवेश केला असल्याचं Prithviraj Patil यांनी काँग्रेस सोडताना म्हटलंय. त्यांच्या या निर्णयामुळे 125 वर्ष परंपरा असणाऱ्या मिरज विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसला हद्दपार करण्याची ही खेळी खेळली गेली असं म्हटलं गेलं. याशिवाय संजय जगताप तसेच शेतकरी आणि सिंचन विषयातील लढवय्ये प्रतिमा असलेले परभणीचे माजी आमदार सुरेश वरपुडकर यांनी पत्नी, मुलगा व मुलीसह जुलै 2025 मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे मराठवाड्यात भाजपचा प्रभाव वाढला. काँग्रेससाठी आणखी एक दरवाजा बंद झाला. इतकंच नाही तर काँग्रेसचे नेते rahul gandhi यांचे जवळचे मानले जाणारे कुणाल पाटील यांनी सुद्धा काँग्रेस सोडून भाजपचा झेंडा उचलला, ज्यामुळे हे प्रकरण काँग्रेससाठी धक्कादायक ठरलं. तसं पाहायला गेलं तर काँग्रेसने नेहमीच तळागाळातील कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देत नेतृत्व तयार केलं. याच अनेक शिबिरातून अनेक नेते घडले. पण आता वास्तव असं आहे की प्रशिक्षणातून घडवलेले नेतेही काँग्रेसच्या बाहेर जाताना दिसतायत. अशातच देश पातळीवर rahul gandhi भाजपवर आरोप करतायत, तर राज्यात मात्र काँग्रेस नेत्यांचा भाजपकडे जाण्याचा सिलसिला हा सुरूच आहे. त्यामुळे इतकी वर्ष सत्तेवर राहिलेली काँग्रेस आता संपत चालली आहे असा सवाल उपस्थित होतोय.
तर देशभरात सर्वाधिक फुटलेला पक्ष म्हणून काँग्रेसचं नाव देखील घेतलं जात आहे. पण या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं प्रामाणिक मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.